हा आता जी परप्रांतीयांची मुजोरी जी, जी वाढत चाललेली आहे दिवसेदिवस मुंबई आणि महानगर जे एम एम आर रिजन आहे या रिजन मध्ये जी, जी काही मुजोरी चाललेली आहे ह्या मुजोरीचं हे ज्वलंत उदाहरण आहे कल्याण पश्चिमेला योगीधाम परिसरात अजमेरा हाईट्स या हाय प्रोफाईल सोसायटीमध्ये बुधवार दिनांक अठरा बारा दोन हजार चोवीस रोजी घरात धूप लावल्याच्या कारणास्तवून सोसायटीत राहणारे अखिलेश शुक्ला व त्यांची पत्नी गीता शुक्ला आणि लता कळविटे यांच्यात वाद झाला या वादामध्ये शुक्ला यांनी मराठी माणसाचा अपमान होईल असे, हो असे शब्द वापरले मी मंत्रालयात काम करतो व मला मराठीचे सांगू नको तुझ्यासारखे छप्पन मराठी माझ्या समोर झाडू मारतात मुख्यमंत्र्यांच्या मुख्यमंत्र्यांच्या ऑफिस मधून फोन केला तर तुमची पूर्ण मराठीची हवा निघून जाईल अशा शब्दात शुक्ला यांनी या सोसायटीत राहणारे देशमुख यांच्याशी वाद घातला सोसायटीच्या बाहेरून आठ ते दहा गुंड मुलांना बोलून मारहाण करून धारदार शस्त्राने त्यांच्या डोक्यावर वार करत त्यांना गंभीर जखमी केले सदर व्यक्ती महाराष्ट्र शासनाच्या एफटीडीसी डिपार्टमेंट मध्ये मॅनेजर आहे मॅनेजर आहे का अकाउंटंट आहे माहित नाही एवढी मोठी घटना होऊ नये पोलिसांनी या इस्माला अद्याप अटक केलेली नाही पोलीस कोणाच्या तरी दबावाखाली काम करत असल्याचे दिसत आहेत शुक्ला या व्यक्तीला तात्काळ नोकरीतनं बडतर्फ करावे अशी आम्ही मागणी करतोय पण त्याच अगोदर ज्या दोन घटना घडल्या होत्या खडकपाडा येथे मुलुंड येथील शिवसदन सोसायटीमध्ये महिलेला मराठी महिलेला एका गुजराती माणसाने कार्यालयासाठी जागा नाकारली का आता ती मराठी आहे म्हणून तिसरा प्रकार घडला होता गिरगावामध्ये एका मराठी महिलेला मारवाडी व्यापारी सांगतो आता बीजेपीचं राज्य आलेलं आहे मराठी बोलावं लागेल अरे काय चाललंय हे मराठी आणि दुसराती या मारवाडी मारवाडी बोलावं लागेल या मुंबईचं गुजरातीकरण आणि उत्तर भारतीयकरण चाललंय का ज्या पद्धतीची दादागिरी तुम्ही ट्रेन मध्ये जा तुम्ही कुठेही जा ज्या पद्धतीची दादागिरी केली जाते आणि ही कशाच्या जोरावर केली आहे हा सत्तेचा मा झालाय की भारतीय जनता पक्षाला ज्या पद्धतीने नाही नाही ते बोलतायत ना ते बोलतायत ते बोलतायत हो तू ये नाही नाही हा सत्तेचा सांगितलंय ज्या माणसाच्या बाबतीत मी बोलतोय त्याचं वाक्य आहे त्याचं वाक्य आहे या संदर्भात कृपा करेन आपण खाली बसा कृपा करण आपण खाली बसा मी उभा राहिलेलो आहे मला असं वाटतं मला असं वाटतं की टू एटी नाईनच्या माध्यमातून आपण जो काही प्रश्न उपस्थित केलेला आहे त्या संदर्भामध्ये आजच्या कार्यक्रम पत्रिकेमध्ये हा विषय दर्शवला नव्हता तरी पण या घटनेचं गांभीर्य लक्षात घेता आपल्याला हा विषय मांडण्यासाठी दिला होता आणि म्हणून असे अपशब्द जर कोणते असतील तर ते तपासून निश्चित स्वरूपामध्ये काढण्याच्या संदर्भात सूचना देत आहे आणि म्हणून कृपया विखे पाटील साहेब विखे पाटील साहेब बोला सभापती महोदय जो विषय या ठिकाणी मांडला सभापती महोदय मराठी माणसाचा अपमान या राज्यामध्ये कोणी सहन करणार अध्यक्ष महोदय मराठी माणसावर आणण्यात असेल तर पहिल्यांदा आपलं सामचं सरकार अध्यक्ष त्या मराठी माणसाच्या मागे उभे राहील पण अध्यापती महोदय हे पराभवाच्या मानसिकतेने बाहेर आहे आज फक्त त्या घटनेचं राजकारण करतात अध्यक्ष महोदय सभापती मोदय घटनेचं राजकारण होत आहे मराठी माणसाच्या मागे आपलं मावती सरकार खंडपणे उभं आहे सभापती महोदय ही जी घटना घडली असेल ती घटना घडलेली आहे चौकशी केली जाईल कारवाई केली तर सभापती मोदय स्वतः माननीय मुख्यमंत्र्यांच्या संदर्भात लक्ष पण सभापती महोदय आता यांच्याकडे संघण्याकरता काही नाही आहे पण सत्तेचा माग यांचा सत्तेचा माग राज्याचे जनतेने म्हणून काढले सभापती मोदय आणि आता सामान्य जनतेचं सरकार राज्यामध्ये झालेलं आहे सभापती मोदय फक्त काय विरोधाकरता विरोध करायचा आपल्या स्वतःची कोरोनाच्या अध्यक्ष सभा मोदय रे जनादर जो आहे हा पूर्ण माहुतीच्या बाजून आहे आणि म्हणून फक्त मराठी माणसाचं भांडवल करायचं मराठी माणस हे सत्तेत असताना सभापती महोदय मराठी घेतली आणि सातत्यानं मराठी माणसं आणण्याकडे भूमिका समोरकडे घेतली आमचं सरकार मराठी माणसाच्या पाठीमध्ये खंबीरपणे उभा आहे या घटनेच्या घटनेची चौकशी करण्याच्या संदर्भात सुस्त सभापती मोदय केवळ सभापती मोदय राजकारण करायचं राजकारण करायचंय स्वतःची प्रत घालवलेली आहे मराठी माणसाचा फक्त हे वेगळी प्रेम आहे मराठी माणसाच्या बद्दल यांना कुठल्या सानुभूती नाही कुठल्या नाही सभापती मोदय आणि म्हणून या घटनेचा आम्ही निषेध करतो परंतु यांचा सत्यचा माज महाराष्ट्र जनतेने उतरवला विधानसभेमध्ये येत राजे अध्यक्ष मोदय आणि म्हणून हे जे वक्तव्य केलेलं आहे सत्तेचा माज आला म्हणून हे त्याचा अध्यक्ष सभापती मोदय काढावा अशी आमची आपली विनंती आहे दोन्ही बाजूच टू एटी च्या संदर्भामध्ये मी ऐकून घेतलेलं आहे आणि निश्चित स्वरूपामध्ये सभागृहाच्या भावना लक्षात घेता सभागृह मी दहा मिनिटासाठी स्थगित करीत आहे